सर्व काटोलकरी जनतेंना माझी नम्र विनंती आहे की मी समीर उमप गेल्या 30 वर्षापासनं सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत आहे. या शहरात नगरसेवक म्हणून गेल्या 15 वर्ष, 10 वर्ष मी आणि 5 वर्ष माझी आई, असे 15 वर्ष या नगरीमध्ये जनतेची सेवा करण्याचं काम मी माझ्या 15 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केलं. मधातल्या काळामध्ये मी ग्रामीण भागामध्ये आपलं गाव असल्यामुळं आपण तिथे जाऊन काम करावं आणि म्हणून जिल्हा परिषद लढलो आणि जिल्हा परिषद लढल्यानंतर या काटोल नरखेड तालुक्यात जिल्हा परिषद सदस्य कसा असते हे मी माझ्या विकास कामातून निधी आणून दाखवून दिलं. मी तिथे 96 कोटी रुपयाचा निधी आणला. निधी आणल्यानंतर या <clears throat> भागामध्ये वेगवेगळ्या ज्या काही समस्या होत्या, शेतकऱ्याच्या असो, सिंचनाच्या असो, शिक्षणाच्या असो, ग्रामपंचायत भवनाच्या असो, वेगवेगळ्या समस्याला न्याय देण्याचं काम मी माझ्या कार्यकाळामध्ये केलं. आणि त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या. विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्यानंतर भारतीय जनता पक्षाने एक कार्यकर्ता म्हणून चरणसिंग ठाकूर साहेबांना तिकीट दिली आणि तिकीट दिल्यानंतर मी सुद्धा त्या महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं मला वागणूक होती, ज्या पद्धतीनं मला बाजूनं ठेवून यांचं षडयंत्र सुरू होतं, तर मला असं वाटलं की नाही, ह्या मतदारसंघातली जनता आता या देशमुखांना त्रासली आहे आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपण सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जर चरणसिंगांना तिकीट दिली तर आपण सुद्धा त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम केलं पाहिजे. आणि मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या जिल्ह्याचे ऊर्जावान पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्यावर विश्वास ठेवून मी घर चलो अभियानमध्ये पारडसिंगाला मान्य मुख्यमंत्री साहेब आणि बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केला. आणि भाजपात प्रवेश केल्यानंतर मला त्यांनी लगेच <clears throat> या ग्रामीण भागातल्या रस्त्यांसाठी 16 कोटी रुपये दिले. त्याच्यानंतर मला प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी 10 कोटी रुपये दिले. त्याच्यानंतर मला चिखलीनाला प्रकल्पासाठी ज्या खऱ्या अर्थानं 27 वर्षापासून तो प्रकल्प मंजूर होता, पण तो प्रकल्प मंजूर असताना देशमुख मंत्री पदावर राहूनसुद्धा त्यांना न्याय देऊ शकले नाही. त्या प्रकल्पाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी मंजुरी दिली आणि 5 गावं जे मंजूर होते ते त्या गावांना समाविष्ट करून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना सिंचनाची व्यवस्था मंजूर करून दिली आणि त्याच्यासाठी सुद्धा 10 कोटी रुपये निधी मंजूर करून दिला. असे 32 कोटी रुपये त्यांनी मंजूर करून दिले. आणि विधानसभाच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकीनंतर चरणसिंग ठाकूर साहेब आमदार झाले आणि चरणसिंग ठाकूर साहेबांनी विधानसभेच्या वेळेसच म्हटलं होतं जाहीर सभेत म्हटलं होतं की नाही, ह्या शहराचं नेतृत्व समीर तुला करायचं आहे आणि म्हणून तुला ही जबाबदारी सांभाळावं लागते. आणि माझी इच्छा ग्रामीण भागामध्ये परत लढण्याची होती, पण ठाकूर साहेबांच्या प्रेमामुळं त्यांना माझं काम जवळ नगरपालिकेमध्ये माहीत होतं, कारण ते नगराध्यक्ष होते, मी नगरसेवक होतो, ते नगराध्यक्ष होते, मी नगरपालिकेचा उपाध्यक्ष होतो. आणि मला त्यांनी जवळून बघितल्यानं, जवळून त्यांनी माझं काम पाहिल्यामुळं त्यांनी मला विधानसभेच्या निवडणुकीत सांगितलं होतं की समीर, तुला या नगरपालिकेचं नेतृत्व करायचं आहे. आणि त्याच्यानुसार <clears throat> मी सुद्धा शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या काही सामाजिक संघटना आहे, लोक आहे, यांच्या भेटीगाठी घेऊन मी नगरपालिकेला समोर आलो. समोर आल्यानंतर एकदम महिलाचं आरक्षण निघालं. महिलाचं आरक्षण निघाल्यानंतर माझीसुद्धा इच्छा नव्हती की मी मुलींचं शिक्षण आहे तर आपण ती निवडणूक लढलो पाहिजे. मला असं वाटलं की एखाद्या कार्यकर्त्याला कोणालाही दिली तर मी एक त्या सभागृहात नगरसेवक म्हणून किंवा उपाध्यक्ष म्हणून मी काम करीन. पण परत रोस्टर निघाल्यानंतर ठाकूर साहेबांनी परत आग्रह धरला की नाही समीर, तुला लढावं लागते. आणि मग ह्या पक्षामध्ये असं आहे की त्यांनी सर्वे केला. सर्वेच्या आधारावर मला भारतीय जनता पक्षाने तिकीट दिली. तिकीट दिल्यानंतर मी जे काही आज शहरामध्ये फिरत आहे, कारण या शहराची ओळख जर आपण पाहिली तर हे प्राचीनकालीन शहर आहे. या शहराला कौंतलापूर नगरी म्हणून जो त्या काळामध्ये ओळख होती. आणि हे होत असताना इथे चंडिका माता मंदिर आहे, चक्रधर स्वामीचं मंदिर आहे, सरस्वती मातेचं मंदिर आहे. ह्या सगळ्या सामाजिक दृष्टी या शहराला म्हणजे आपली दृष्टी या शहराला लागली आहे. आणि त्यामध्ये आपण जर बघितलं तर नक्कीच या शहरामध्ये ज्या पद्धतीनं हे शहर नागपूर जिल्ह्यामध्ये मोठं होत चाललेलं आहे, कारण ग्रामीण भागातलं नरखेड तहसील असो की ग्रामीण भागातले जे काही मुलं आहे, हे शिक्षण एक काटोल शहरामध्ये चांगलं शिक्षण मिळते, आरोग्याची व्यवस्था चांगली आहे, शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे, त्याच्यानंतर महिलांच्या बाबतीत सुरक्षेची व्यवस्था चांगली आहे. ह्या सगळ्या दृष्टिकोनातून ह्या शहरामध्ये शिक्षणासाठी मुलं येत आहे. मग शेतकरी बांधवांचे मुलं असो, कामगार लोकांचे मुलं असो, आणि ते येत असल्यामुळे शहर दिवसेंदिवस मोठं झपाट्याने या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं शहर म्हणून ओळखायला लागलेलं आहे. मला आठवते म्हणजे या शहरामध्ये 2002 पूर्वी ज्यांची सत्ता होती आणि ह्या शहराची जी काही अवस्था होती तर हे या काटोल शहरातल्या सर्व जनतेला माहीत आहे. आणि ह्या शहरात चांगले रस्ते झाले पाहिजे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, चांगले बागबगीचे झाले पाहिजे, चांगलं जलतरण तलाव झालं पाहिजे, मुलांच्या शिक्षणासाठी वाचनालय झालं पाहिजे. अशा वेगवेगळ्या योजनेमधून ठाकूर साहेबांनी या शहराला सुंदर करण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर या शहरामध्ये जे काही वेगवेगळे समाज आहे त्या सर्व समाजाला समाजभवनाच्या माध्यमातून कुठंतरी त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम सन्मान्य ठाकूर साहेबांनी आपल्या 20-22 वर्षाच्या कार्यकाळामध्ये केलं. आणि हे काम केल्यानंतर खऱ्या अर्थानं नागपूर जिल्ह्यामध्ये ओळख निर्माण झाली की सर्वात सुंदर शहर जर जिल्ह्यामध्ये कोणतं असेल, कोणती नगरपरिषद असेल तर काटोल नगरपालिका ही जिल्ह्यातली सर्वात सुंदर नगरपालिका म्हणून नावलौकिकास आली. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये गाडगेबाबा स्वच्छता अभियानमध्ये प्रथम क्रमांक पटकवला, त्याच्यानंतर देशामध्ये तिसरा क्रमांक पटकवला आणि हे वेगवेगळे पारितोषिक सन्मान्य ठाकूर साहेबांच्या कार्यकाळामध्ये 20 वर्षांच्या कार्यकाळामध्ये मिळाले. आणि हे मिळत असताना मला जुनं काटोल आठवते की आपण पाहिलं पेटबुदरला जायचा रस्ता किती छोटा होता, शनी मंदिराकडे जायचा रस्ता किती छोटा होता, त्याच्यानंतर नगरपालिकेकडे जायचा रस्ता किती छोटा होता. या गावामध्ये 2-3 गार्डन होते. त्याच्यामध्ये मला आठवते एक बाबासाहेब आंबेडकर उद्यान, आपलं बाबासाहेब आंबेडकर चौकातलं गार्डन होतं, त्याच्यानंतर धंतुलीमधलं एक गार्डन होतं, त्याच्यानंतर मला अजून एक गार्डन आठवते, असे 2-3 गार्डन होते. पण आज जो काही शहरामध्ये मोठ्या पद्धतीनं मुलांसाठी खेळाचे मैदानं तयार केले, त्याच्यानंतर मग आपल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्या उठण्यासाठी गार्डन तयार केले. ते आज जर आपण या शहराकडे पाहिलं तर खऱ्या अर्थानं कौतुक वाटते की आपण इतकं मोठं नागपूर जिल्ह्यात नाही, विदर्भात नव्हे, इतकं मोठं मुलांच्या शिक्षणासाठी ज्यांना अभ्यास केंद्र म्हणते ते अभ्यास केंद्र आपल्या शहरामध्ये आंबेडकर चौकामध्ये उभं केलं. मुलांच्या बाबासाहेब आंबेडकर उद्यान मोठं उभं केलं. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज जलतरण तलाव उभा केला. अशा वेगवेगळ्या याच्यात ठाकूर साहेबांनी हात घालून मग मुस्लिम समाज असो, आमचे बौद्ध बांधव असो, आमचे संताजी बांधव असो, या सर्व समाजाला न्याय देण्याचं काम सन्मान्य ठाकूर साहेबांनी केलं. माझी काटोल शहरातल्या जनतेला एकच विनंती आहे की आता ही निवडणूक आहे आणि माझी पत्नी कल्पना समीर उमप ही नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे, तिच्यासोबत 25 उमेदवार नगरसेवक पदासाठी आहे. नक्कीच ठाकूर साहेबावर या नगरीचा 100% विश्वास आहे. त्यांना माहीत आहे की देशात नरेंद्र मोदी साहेबांचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात भारतीय जनता पार्टीचं देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये सरकार आहे. या देशाचे केंद्रीय मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब आहे आणि खऱ्या अर्थानं या जिल्ह्याचे ऊर्जावान पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे आहे. म्हणजे देशापासून तर आपल्या राज्यापर्यंत हे सगळीकडे भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे. आणि म्हणून माझी हात जोडून नम्र विनंती आहे की या नगरपालिकेचा येणाऱ्या काळामध्ये विकास जर करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीची सत्ता या नगरपालिकेत निवडून येणं अत्यंत गरजेचं आहे. आज विरोधक खूप टीका करत आहे की समीर उमप <clears throat> असा आहे, समीर उमप तसा आहे. अहो, आरोप प्रत्यारोप जर तुम्ही आतापर्यंत आमदार चरणसिंग ठाकूर साहेबावरही केले, अनेक सभेमध्ये तुम्ही शिव्या दिल्या. आज तुम्हाला स्वतःला निवडून यायचं आहे म्हणून आज तुम्ही फक्त आमदार साहेबावर बोलत नाही. मग खरी वस्तुस्थिती अशी आहे की आपण या विधानसभेमध्ये आपण स्वतःच तुम्हाला आमदारकी पाहिजे, तुम्हालाच नगराध्यक्ष पद पाहिजे. अरे, एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जर पक्षानं तिकीट दिली असेल तर आपण सुद्धा त्याला <clears throat> मान्य केलं पाहिजे. कारण आपल्याला माहीत आहे की एकीकडे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला जेव्हा तिकीट दिली तर खऱ्या अर्थानं यावेळेस राहुल भाऊनी थांबून जायला पाहिजे होतं. अरे ओबीसी महिलाचं आरक्षण होतं, ओबीसी महिलाला सीट होती, तर खऱ्या अर्थानं ती सीट द्यायला पाहिजे होती. उद्या तुम्ही आमचा जो घोटाळा सांगता की शिक्षकाचा घोटाळा झाला, पत्नीला लावला, अरे या शहरातले या तालुक्यातले मी आजपर्यंत वेगवेगळ्या संस्थेत 100 मुलांना बेरोजगार युवकांना नोकरी देण्याची संधी उपलब्ध करून दिली. हे पुण्याचं काम या शहरामध्ये राहुल बाबू आपण सुद्धा केलं नाही, पण हे पुण्याचं काम मी केलं. अहो आम्हाला सुद्धा असं वाटलं का राजकारणामध्ये एखाद्या वेळेला वय निघून जाते, पण अशा वेळेस आधार असो बा, म्हणून शेवटच्या वेळेला मी माझ्या पत्नीला नोकरीवर लावलं. तर आज राहुल भाऊ सांगते की घोटाळा झाला, त्याच्यानंतर त्या सांगते की 6 महिन्यानंतर ह्या डिस्क्वालिफाय होणार आहे. असं काहीच होणार नाही आहे. हायकोर्टामधून माझी पत्नी केस जिंकलेली आहे. आज हे फक्त अपप्रचार करण्याचं काम राहुल देशमुख करत आहे. आणि माझी काटोलकरी जनतेला विनंती आहे, अहो ही निवडणूक विकासाची आहे. नगरपालिकेचा विकास, नगरपालिकेच्या वेगवेगळ्या योजनेवर तुम्ही जाहीर सभेत सांगितलं पाहिजे. तुम्ही सांगून राहिले घोटाळा झाला आणि मग 6 महिन्यात पदावरून खाली होणार आहे. चुकीचे गैरसमज करू नका. तुम्ही आतापर्यंत असेच चुकीचे गैरसमज निर्माण करूनच आतापर्यंत तुम्ही मतदान घेतलं. आपल्याला माहित आहे, आपण राहुल बाबू आपण विधानसभेच्या वेळेसही सांगत होते की माझ्या जो 45,000 वोट आहे, माझ्याकडे 35,000 वोट आहे. अहो डिपॉझिट गोल झालं तुमचं. लोकांना समजलं की तुम्ही काटोलचे राज ठाकरे आहे, फक्त भाषण देऊ शकता, विकास कामं तुम्ही करू शकत नाही. हे जनतेने चांगल्या पद्धतीने ओळखून घेतलेलं आहे. आता लोकांना काल सभा झाली तर त्यांना सांगते की मी पानठेलेवाल्यांना 5,000 मध्ये तुम्हाला दुकान देतो. अहो 5,000त पानठेला सुद्धा उभा होत नाही, कशाला मतासाठी इतकं खोटं बोलता? आणि म्हणून जे काही तुम्ही आज वेगवेगळ्या सभेतून सांगून राहिले, टॅक्स वाढलेला आहे, त्याच्यानंतर पाणीपट्टीचा कर वाढलेला आहे, नक्कीच आतापर्यंत प्रशासकीय राजवट होती, याच्यामध्ये कोणाचे देणं घेणं नाही. पण आम्ही तुम्हाला जबाबदारीनं सांगतो की ज्या दिवशी नगरपालिकेच्या आम्ही सभागृहात जाऊ त्या दिवशी नगरपालिकेमध्ये ज्या नागरिकांच्या हितासाठी आपण गेलेलो आहोत त्या हिताचे निर्णय आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आता तुम्ही कारण नसताना चुकीचे लोकांमध्ये टॅक्स पाणी पुरवठ्याच्या टॅक्सचा हा चुकीचा टॅक्स वाढण्याचा गैरसमज आपण निर्माण करू नका. आणि लोकांनी सुद्धा समजून घ्या, यांना मतं पाहिजे म्हणून हे भावनात्मक आले. आजपर्यंत जे राहुल देशमुख ठाकूर साहेबांना शिव्या देत होते त्यांनी त्यांना शिव्या देणं बंद केलं. आता समीर उमप टार्गेटवर आहे. अहो राहुल बाबू, तुमच्यात जर मोठेपणा दिसला असता तर तुम्ही एखाद्या वेळेला एखाद्या कार्यकर्त्याला, ओबीसी कार्यकर्त्याला, त्याच्या घरच्या महिलेला तिकीट दिली असती, पण ते काम तुम्ही पुण्याचं केलं नाही. पण हीच भारतीय जनता पार्टी आहे की त्यांनी आणि सन्मान्य या भागाचे आमदार सन्मान्य ठाकूर साहेब आहे, त्यांनी ओळखलं की समीर उमप रात्रंदिवस लोकांमध्ये राहतो, लोकांमध्ये काम करतो आणि खऱ्या अर्थाने ह्या कार्यकर्त्याला जर तिकीट दिली तर ह्या शहरातल्या जनतेला न्याय देऊ शकते, ही भावना त्यांच्या अंतःकरणामध्ये होती. म्हणून मला भारतीय जनता पार्टीची माझ्या पत्नीला तिकीट दिली. आणि ही तिकीट देत असताना मला आनंद आहे की आज या आपल्या काटोल शहरामध्ये अनेक भागामध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहे, कारण शहर झपाट्याने वाढत आहे. मग आमचा लक्ष्मीनगर भाग असो, आमचा इकडे खुटंबा रोडला रेवतकर लेआउट असो, त्याच्यानंतर आपलं मोहिते लेआउट असो, एकीकडे पंचवटीचा जानकीनगर भाग असो, वाढोण्या रोडवरचा भाग असो, तर ह्या भागामध्ये पाण्याच्या खऱ्या अर्थानं समस्या आहे. आणि मला आनंद वाटते की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी आताच 114 कोटी रुपये या विधानसभेमध्ये पाणीपुरवठा योजनेमधून मंजूर केले आणि विधानसभेत पाणीपुरवठा योजनेमध्ये मंजूर केल्यानंतर 62 कोटी नरखेड नगरपालिकेला, 31 कोटी रुपये मोहाड नगरपालिकेला आणि आनंद याच्यासाठी वाटतो की काटोल नगरपालिकेला सुद्धा 25 कोटी रुपये मंजूर केले. त्याच्यामध्ये मी जे आता लेआउट सांगितले त्या लेआउटमधल्या लोकांना नक्कीच स्वच्छ पाणी, मुबलक पाणी आणि त्याच्यात पाण्याच्या टाक्या आणि पाईपलाईन याचा सुंदर त्याचा पूर्ण आराखडा तयार झालेला आहे, त्या टेंडरसुद्धा निघालेला आहे. लवकरच पिण्याच्या पाण्याच्या समस्याचं निराकरण झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर काटोलमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एक चांगल्या जागा आहे, तिथं आमचा मानस आहे की तिथं चांगले व्यापारी संकुल झाले पाहिजे. आणि आताच आपल्याला आठवत असेल की सरस्वती मंदिर परिसरात मेन रोड लगतला 30 कोटी रुपये किमतीचे संकुल उभारण्याचं काम सुरू आहे. आणि हे सुरू असताना वेगवेगळे स्वप्न आहे की काटोलचं चंडिका मंदिर आहे, ते चंडिका मंदिर परिसरात आताच ते तिथे जे मोहन टॉकीज होती, कारण चंडिका मंदिराचे भाविक भक्त खूप मोठ्या प्रमाणात शहरामध्ये आहे आणि ती ती त्या टॉकीजच्या आताच सौदासुद्धा झाला, 1 कोटी 1 लक्ष रुपयाला त्याचा सौदा झाला. ती जागा आता नगरपालिका आपल्या अंडरमध्ये घेणार आहे आणि त्याच्यावर 50 कोटीचं भक्त निवास आणि तो परिसर सुंदर परिसर आणि सुंदर परिसर तो त्या भागामध्ये आमच्या चंडिका मंदिर परिसरात तयार होणार आहे. त्याच्यानंतर चक्रधर स्वामीचं मंदिर आहे, 49 कोटीचा प्रस्ताव राज्य शासनाला पाठवला होता, त्याचे सुद्धा 25 कोटी रुपये चक्रधर स्वामी मंदिराचे मंजूर झाले आणि नक्कीच तो सुद्धा परिसर सुंदर करण्याचं काम आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून करणार आहोत. त्याच्यानंतर बाबासाहेब आंबेडकर उद्यान त्यांनी तयार केलं, तशाच पद्धतीनं सामाजिक न्याय विभागातून मोठं बाबासाहेब आंबेडकरची आठवण म्हणून एक समाज भवन, मोठं समाज भवन 2 कोटी 5 कोटी रुपयाचं तिथे सुद्धा उभं करणार आहोत. त्याच्यानंतर संताजी जगनाडे महाराजांचं जे सभागृह लक्ष्मीनगरला आहे तिथे सुद्धा गट्टू लावून सौंदर्यीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे. लवकरच आचारसंहिता संपल्याबरोबर त्या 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 त्यासुद्धा समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करणार आहोत. आणि त्यानंतर संत तुकाराम महाराज असो, त्यांच्यासाठी सुद्धा 2 कोटी रुपये आपल्या पंचवटी परिसरामध्ये तिच्या सभागृहासाठी मंजूर केलेले आहे. अशा वेगवेगळ्या योजनेतून या शहरामध्ये चांगले कामं झाले पाहिजे हाच आमचा मानस आहे. खेलो इंडियाच्या माध्यमातून सावरगाव रोडला मोठं मोठं क्रीडा संकुल आणि तिथे कबड्डी असो, खो खो असो, क्रिकेट असो, अशा वेगवेगळ्या माध्यमातून तिथे मैदान तयार करायचं आणि मोठा मोठं क्रीडांगणाची व्यवस्था या शहरातल्या खेळाडूंसाठी व्यवस्था निर्माण करायची हा सुद्धा आमचा मानस आहे. आताच आपल्याला माहीत आहे लीज धारकांचा प्रश्न होता. आमचा IDP असो, तारबाजार असो, धंतोली असो, या लीज धारकाचा प्रश्न गेल्या 30 वर्षापासून होता, पण तो कोणीच आजपर्यंत सोडू शकलं नाही. तो सोडवण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि आमच्या भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय चरणसिंग ठाकूर साहेबांनी केलं. आणि परवाच्या सभेमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी त्याची घोषणासुद्धा केली की जे लीजधारक आहेत त्यांना स्वतःच्या मालकी हक्काचे पट्टे आता लवकरच त्यांना आचारसंहितेच्या नंतर मिळणार आहे. असे वेगवेगळे कामं आम्ही या शहरामध्ये विकास कामं करत आहे. आपल्याला आठवत असेल की हजरत बाबा टेकडी आहे, तिथून जे जाम नदी चालली त्या जाम नदीमध्ये त्या जाम नदीचं स्वच्छ करायची, तिला सौंदर्यीकरण करायचं, तिला बाजूनी गट्टू लावून लोकांना ट्रॅक तयार फिरण्यासाठी ट्रॅक तयार करून द्यायचे. अशा वेगवेगळ्या कल्पना आमच्या मनामध्ये आहे. आम्हाला नक्की विश्वास आहे की या शहरामधली जनता सुज्ञ आहे. त्यांना माहीत आहे की राहुल देशमुख फक्त निवडणुकीच्या काळामध्ये दिसतो, कारण आज निवडणुका आहे म्हणून ते काटोलात आहे, नाहीतर त्यांचं मुक्काम पोस्ट नागपूर आहे. आणि मधातल्या काळामध्ये नगरपालिका त्यांच्या हाती दिली होती, कशा पद्धतीने त्या नगरपालिकेची अवस्था झाली हे सुद्धा काटोलच्या जनतेला माहीत आहे. कारण नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर 1-1 वाजेपर्यंत यांना जनतेला भेटायलाच वेळ नाही आहे, कारण यांची झोप होत नाही आणि कोणी लोक गेले तर त्यांच्यासाठी दरवाजे उघडत नाही. आणि त्यांना तेव्हा लोकांना, शहरातल्या लोकांना ऐकावं लागलं की नाही, आता तुम्हाला जर भेटायचं असेल तर तुम्ही नगरपालिकेच्या ऑफिसात भेटा. हे लोकांना याची सगळी सगळी कल्पना लोकांना आहे. आणि म्हणून त्या कार्यकाळामध्ये आपल्याला माहीत आहे की 5-6 नगरसेवकांनी राजीनामे, तर त्यांना नगरपालिका हातात दिली होती तर 5-6 नगरसेवकांनी राजीनामे दिले, स्वतः त्यांच्यावर आरोप लागले तर 9 नगरसेवक डिस्क्वालिफाय झाले. आणि त्याच्यानंतर पोटनिवडणूक लागली आणि त्यावेळेस सन्मान्य चरणसिंग ठाकूर साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा नगरसेवक निवडून आले आणि आमच्या लक्ष्मीताई जोशी नगराध्यक्ष झाल्या आणि त्याच्यानंतर या गावाचा विकास सुरू झाला. राहुल बाबूंच्या हाती सत्ता होती, 22 कोटी रुपये रोड प्रोजेक्टचे मंजूर झाले होते, त्याच्यापैकी त्याच्यानंतर 12 कोटी रुपये या शहराला विकास कामासाठी आले होते. पण राहुल बाबू आपल्या सत्तेच्या कार्यकाळामध्ये साधं टेंडर काढल्यानंतर त्या कामाचं भूमिपूजन सुद्धा घेऊ शकले नाही. अशा पद्धतीनं समाजकारणात काम चालत नाही, कारण लोकांना रिझल्ट पाहिजे, पण ते रिझल्ट त्यावेळी देऊ शकले नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थाने त्यानंतर सन्मान्य ठाकूर साहेबांच्या हाती सत्ता आली आणि सतत आज मला आनंद आहे की त्यांच्या 20-22 वर्षाच्या कार्यकाळात ह्या जिल्ह्यातलं सर्वात सुंदर शहर म्हणून काटोलमध्ये बघितल्या जाते. आम्ही विधानसभेच्या वेळेसही फिरलो, नरखेड असो, कोंढाळी असो, मोवाड असो, नरखेड मोवाड असो, या शहरामध्ये गेल्यानंतर तिच्या लोकांची मागणी एकच होती की काटोल शहरासारखं आमचं सुंदर शहर ठाकूर साहेब तुम्ही करावं. पण आणि विधानसभेत त्यांनी शब्द दिला आणि भरीव असा निधी या सर्व नगरपालिकेला येण्याचं काम ह्या महायुती सरकारमध्ये झालं. माझी फक्त नम्र विनंती आहे की ठीक आहे, आता 2 डिसेंबरला निवडणूक आहे, म्हणून राहुल बाबू ज्या काही शिवीगाळ, जो काही अपप्रचार, लोकांना खोटे आमिष, आता भावनात्मक पद्धतीनं वोट मागून राहिले की ही माझी शेवटची वेळ आहे, मला यावेळेस वोट द्या, नाहीतर मी या गावात येणार नाही. अरे बाबा, तुम्ही असे ह्या गावात राहून काम करत नाही, कशासाठी लोकांना भावनिक पद्धतीनं आव्हान करता? म्हणजे तुम्ही जर समाजासाठी वेळ देऊ शकत नाही, काम करू शकत नाही, तर कशाला चुकीचे लोकांमध्ये गैरसमज करून मतं मागता? आणि म्हणून मला विश्वास आहे की काटोल शहराच्या जनतेला सन्माननीय ठाकूर साहेबाचा, भारतीय जनता पक्षाचा विकास चांगल्या पद्धतीनं माहीत आहे आणि लोक याला नक्कीच येणाऱ्या 2 डिसेंबरला ह्या सगळ्या चुकीचा प्रचार बाजूने ठेवून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कल्पना समीर उमप आणि माझ्या 25 नगरसेवकांना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. आणि 3 तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टीचाच गुलाल या शहरामध्ये उधळताना दिसेल. बस मी एवढीच नम्र विनंती या शहरातल्या जनतेला करतो की आपण 2 डिसेंबरला आपण कल्पना समीर उमप आणि 25 नगरसेवकांच्या कमळ चिन्हावर बटन दाबावी आणि मोठ्या मताधिक्याने या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण निवडून द्यावं एवढी कळकळीची विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संताजी, जय तुकोबाराया. सलाम अलैकुम.